नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed admission 2024 पुढील टप्प्यामध्ये आपले B.Ed admission CAP round पूर्ण होणार आहे. तर चला पाहूया कशा प्रकारे आपले ॲडमिशन पूर्ण होतील, तसेच यामध्ये आपल्याला कोणत्या बाबींची काळजी घ्यायची. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. विद्यार्थी मित्रो, नुकतेच BPEdचे रिझल्ट्स तसेच MPEd, BSc B.Ed, ज्याला आपण इंटिग्रेटेड B.Ed असं म्हणत असतो, याचे CETचे रिझल्ट्स लागलेले आहेत. तर आपला B.Ed CET म्हणजेच सामान्य B.Ed ज्याला आपण म्हणतो, तसेच स्पेशल B.Ed म्हणजे विशेष B.Ed व ELCT B.Ed, English medium B.Ed ह्या सर्व CETचे रिझल्ट्स लागणं बाकी आहे. तर विद्यार्थी मित्रो, ह्या 3 ते 4 दिवसामध्ये त्याचं नोटिफिकेशन आपल्याला आलेलं पाहायला मिळेल व त्यानंतर तो रिझल्ट आपला जाहीर होईल. म्हणजेच सर्वप्रथम आता जी स्टेप आहे त्यामध्ये B.Ed CETचा निकालाची सूचना, ज्याला आपण पब्लिक नोट असं म्हणत असतो, ती सर्वप्रथम जाहीर होईल. ती नोट जाहीर झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपला B.Ed CETचा निकाल लागेल आणि निकाल लागल्यानंतर अवेलेबल होतील ते आपले B.Ed CETचे स्कोअर कार्ड. विद्यार्थी मित्रो, B.Ed CETचा निकाल लागल्यानंतर आपले स्कोअर कार्ड अवेलेबल व्हायला काही कालावधी लागतो. 3-4 दिवसानंतर ते आपल्याला अपलोड झालेले पाहायला भेटतात आणि रिझल्ट लागल्यानंतर स्कोअर कार्ड डाउनलोड केल्यानंतर एक कालावधी घेतला जातो आणि त्यानंतर सुरू होतो तो आपला कॅप राऊंड, म्हणजेच कॅप राऊंड अलॉट होतो, जाहीर होतो. विद्यार्थी मित्रो, कॅप राऊंड जाहीर झाल्यानंतर आपल्याला सर्व ज्या डेट्स आहेत त्या पुढील कारवाई जी आहे आपली, त्या सर्व डेट्स आपल्याला त्या कॅप राऊंडमध्ये, अलॉट झालेल्या कॅप राऊंडमध्ये आपल्याला टाईमटेबलमध्ये जाहीर होतात आणि त्यानंतर आपल्याला एक 15 दिवस ते 20 दिवस एवढा कालावधी दिला जातो, ज्या कालावधीमध्ये आपल्याला नावनोंदणी करावायची असते. तर विद्यार्थी मित्रो, नावनोंदणी हा एक मोठा टप्पा आपल्या B.Ed cap राऊंडचा असलेला पाहायला मिळतो. तर नावनोंदणीमध्ये आपले जे डॉक्युमेंट्स आहेत विद्यार्थी मित्रो, ते आपल्याला अपलोड करावे लागतात, ही बाब लक्षात घ्या. म्हणजे सर्व जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपले आहेत, 10वी 12वी मार्क्स मेमो, त्यानंतर तिन्ही वर्षाचे म्हणजे first year, second year, third year डिग्रीचे marks memo, आपलं PG असेल, PG first year, second year याचे मार्क्स मेमो किंवा एखादा डिप्लोमा असेल त्याचे मार्क्स मेमो हे आपल्याला ओरिजिनल फॉर्ममध्ये अपलोड करावे लागतात. कास्ट सर्टिफिकेट असेल, तसेच इतर जे डॉक्युमेंट्स आहेत विद्यार्थी मित्रो, त्या त्या संवर्गानुसार डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागतात. आणि हे जे अपलोड झालेले जे डॉक्युमेंट्स आहेत विद्यार्थी मित्रो, त्यानंतर आपला जी पुढची स्टेप आहे तर आपल्याला त्याची ई स्क्रुटिनिटी झालेली पाहायला मिळते. म्हणजेच आपण अपलोड केलेले डॉक्युमेंट्स संगणकीय प्रणालीद्वारे तपासले जातात, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर कॉम्प्युटर त्याला चेक करत असतं, जे जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड.
अपलोड करतो ते डॉक्युमेंट्स कॉम्प्युटर त्याला चेक करतं. विद्यार्थी मित्रो, हे डॉक्युमेंट्स अपलोड करताना जे प्रत्येक डॉक्युमेंटचा जो आपण फोटो घेणार आहोत किंवा फोटो स्कॅन करणार आहोत हा क्लिअर असणं गरजेचं आहे. डॉक्युमेंटचा फोटो जर विद्यार्थी मित्रो क्लिअर नसेल तर आपले डॉक्युमेंट हे डिस्क्रिपेन्सी म्हणजेच अस्पष्टता या टायटलखाली आपल्याला ते रिजेक्ट केले जातात. ही बाब लक्षात घ्या. अगोदरच फोटो आपण काढायचा आणि मोबाईलमध्ये ते डॉक्युमेंट्स आपल्याला वाचता येतात का ते पाहायचं. ते जर ब्लर असतील तर ते फोटो डिलीट करून परत दुसरे फोटो घ्यायचे किंवा परत दुसऱ्यांदा स्कॅन करायचं. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजे एकदम क्लिअर स्कॅन असलेले फोटोज आपण अपलोड करणं गरजेचं आहे. यासाठी एक चांगला पर्याय म्हणजे विद्यार्थी मित्रो, आपले जे सर्व डॉक्युमेंट्स आहेत ते आपण क्रमशः काय करू शकता, वर्ड फाईलमध्ये घेऊ शकता आणि वर्ड फाईलमध्ये एक एक डॉक्युमेंट आपण त्याचा फोटो काढून व्यवस्थित प्रकारे तो काय होतो स्कॅन झालेला फोटो आपण जर तिथे लावला तर एकदम क्लिअर डॉक्युमेंट्स आपल्याला पाहायला मिळतात. त्या त्याप्रमाणे आपण जे योग्य असेल ती गोष्ट आपण वापरून डॉक्युमेंट्स जास्तीत जास्त चांगले असतील याची काळजी घ्यावी. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे आहे विद्यार्थी मित्रो, त्यानंतर होत असते प्रदर्शित. तर आपले डॉक्युमेंट्स एकदा आपण अपलोड केले की मग आपलं एज्युकेशन जे आहे, मग कोणाचं डिग्री असेल कोणाचं PG असेल, ते एज्युकेशन डिक्लेअर होतं आणि त्याची एक लिस्ट लागते जी प्रोव्हिजनल असते, म्हणजेच काय प्राथमिक यादी. विद्यार्थी मित्रो, प्राथमिक यादी जी आहे ती लागल्यानंतर आपल्याला 2-3 दिवस तिचा वाचण्यासाठी वेळ दिला जातो आणि त्यानंतर आपल्याला वेळ मिळतो तो त्रुटी दुरुस्त करण्यासाठी. आपण फॉर्म भरताना जर व्यवस्थित भरला तर त्रुटी दुरुस्त करण्याची आपल्याला गरज पडणार नाही, ही बाब आपण 100% लक्षात घ्या. तर आपलं जर काही डॉक्युमेंटेशनमध्ये काही चुकलं असेल, डॉक्युमेंट स्कॅन होताना चुकीचा डॉक्युमेंट आपण चुकीच्या जागी अपलोड केला, समजा काय आहे तर SSC mark memo, दहावीचा जो मार्क मेमो आहे अपलोड करायची जी टॅब आहे त्या टॅबवरती तुम्ही चुकून दुसराच मार्क मेमो अपलोड केला, जसं की 12वीचा मार्क मेमो किंवा कुठलाही एखादा डॉक्युमेंट, तर विद्यार्थी मित्रो ती पण स्क्रुटिनिटीमध्ये आपल्याला ती एक चूक झालेली पाहायला मिळते, तीसुद्धा आपल्याला दुरुस्त करावी लागते. म्हणजेच सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करताना व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्रुटीची गरज पडणार नाही व ह्या प्रक्रियेतून आपण सहज पुढे जाऊ. विद्यार्थी मित्रो, त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आपला अत्यल्प कालावधी दिला जातो, तो म्हणजे 1 ते 3 दिवस. ह्या 3 दिवसामध्येच आपल्याला त्रुटी दुरुस्त करावी लागते. जर आपण त्रुटी दुरुस्त केली नाही तर मग ती पुढे दुरुस्त होत नाही, त्या राऊंडसाठी ती दुरुस्त होत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्रुटी दुरुस्त केल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपल्याला अंतिम यादी प्रदर्शित झालेली पाहायला भेटते. तर अंतिम यादी जी आहे त्यामध्ये मग आपले जे डॉक्युमेंटेशन झालेलं आहे, जे आपली नोंद झालेली आहे ती नोंद आपल्याला त्या राऊंडपुरती तशीच फॉरवर्ड केलेली पाहायला मिळते. आणि त्यानंतरचा मुख्य घटक, मुख्य बाब म्हणजेच प्राधान्यक्रम देणे, ज्याला आपण प्रिफरन्सेस म्हणजे कॉलेज प्रिफरन्सेस म्हणतो, ते प्रिफरन्सेस भरणे. तर विद्यार्थी मित्रो, हे जे प्रिफरन्सेस आहेत, प्राधान्यक्रम, आपण जास्तीत जास्त प्राधान्यक्रम देणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला जर 76 मार्क्स पडलेले असतील आणि तुम्ही एकाच कॉलेजला प्राधान्यक्रम दिला आणि तुम्ही ज्या कॉलेजला प्राधान्यक्रम दिला त्याचं जर मेरिट हाय असेल, उच्च असेल तुमच्या कॅटेगरीसाठी, तुमच्या मार्क्ससाठी, तर विद्यार्थी मित्रो त्याचं जर मेरिट 77 जरी असेल, 77 आणि तुम्हाला एक मार्क कमी आहे तर तुमचा विद्यार्थी मित्रो महाराष्ट्रात कुठंच नंबर लागणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजेच काय, तर आपल्या प्राधान्यक्रमच आपला नंबर लावत असतात, प्राधान्यक्रमामुळेच आपल्याला नंबर मिळत असतो, कॉलेज मिळत असतं. त्यामुळे आपण जास्तीत जास्त प्राधान्यक्रम देणं गरजेचं आहे. तुम्हाला मार्क्स कितीही जरी असले तर आपण जास्तीत जास्त प्राधान्यक्रम देऊन त्याप्रमाणे काय करायचं आहे, त्याला कारवाई करायची आहे, पुढे फॉरवर्ड करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो कॉलेज अलॉट होतात आपण प्राधान्यक्रम दिल्यानुसार. मग ज्याला आपण खऱ्या अर्थाने आपला कॅप राऊंड इथे सुरू होतो. तर विद्यार्थी मित्रो सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस तर CET sale मुंबईमधून ऑपरेट होत असतं. तर विद्यार्थी मित्रो इथून हा कॅप राऊंड आपल्याला ऑपरेट झालेला पाहायला भेटतो आणि पूर्ण महाराष्ट्राची मेरिटनुसार एकच यादी लागते, हे लक्षात घ्या. आणि त्यानुसार कॉलेज अलॉट होतात. त्यामुळे आपल्याला लक्षपूर्वक जास्तीत जास्त कॉलेजेस प्राधान्यक्रम देणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो महत्त्वाचा एक टप्पा आपल्याला पाहायला मिळतो. तर आपला नंबर लागल्यानंतर ह्या बाबी आपल्याला पाहायला मिळतात. एकतर आपला जिथं नंबर लागला ती सीट ॲक्सेप्ट करणे हा एक ऑप्शन आपल्याकडे असतो. ही सर्व गोष्ट विद्यार्थी मित्रो ऑनलाईन चालते, ही महत्त्वाची एक गोष्ट आहे. म्हणजे हे पूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. आपला कुठंतरी नंबर लागलेला आहे एखाद्या कॉलेजला आणि तो कॉलेज आपल्याला जर आवडला असला तर आपण सीट ॲक्सेप्टेड या टॅबला आपल्याला क्लिक करावं लागतं. त्यानंतर विद्यार्थी मित्र तुम्हाला जर वाटलं हे कॉलेज आपल्यासाठी व्यवस्थित नाही, आपण दुसरं कॉलेज पाहू असं जर वाटलं तर आपल्याला सीट बेटरमेंट म्हणजे मला हे कॉलेज नको आहे, मला दुसऱ्या कॉलेजसाठी प्रयत्न करायचा आहे असा त्याचा अर्थ असतो. सीट बेटरमेंट हे केल्यानंतर विद्यार्थी मित्रो ह्या कॉलेजचा आपला जो क्लेम आहे तो निघून जातो, हे लक्षात ठेवा. परंतु आपण जर असं केलं फ्रीज सीट म्हणजे seat freeze plus seat betterment, तर विद्यार्थी मित्रो सीट बेटरमेंट आणि फ्रीज आपण जर ऑप्शन निवडला तर त्यामध्ये आपल्याला काय करता येतं, पहिला जो आपला नंबर लागलेला आहे ते कॉलेज तसंच ठेवून मला जर चांगलं कॉलेज मिळालं तर बेटरमेंट मला द्या असा त्याचा अर्थ असतो. आणि यामध्ये आपलं पहिलं कॉलेज निघून जात नाही, तेही राहतं. आणि दुसरं मिळालेलं कॉलेज जर चांगलं असेल ते आपण घेऊ शकतो. आपल्याला वाटलं दुसरं कॉलेज चांगलं नाही तर पहिलं कॉलेज आपल्याला ठेवता येते, that is called the seat freeze. तर हे तीनपैकी कुठला तरी एक ऑप्शन वापरून विद्यार्थी मित्रो आपल्याला काय करावं लागतं, त्या कॉलेजला म्हणजे मिळालेल्या कॉलेजला ॲक्सेप्ट केलेल्या कॉलेजला, मग ते पहिलं असो किंवा आपल्याला बेटरमेंटमध्ये मिळालेलं कॉलेज असो, त्या कॉलेजला आपल्याला जाऊन काय करावं लागतं, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आपल्याला तिथं घेऊन जावे लागतात. तुम्ही ई स्क्रुटिनी दिलेले डॉक्युमेंट्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स यामध्ये जर तफावत असली विद्यार्थी मित्रो 100% तुमचा प्रवेश कॅन्सल होतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे एखादा चुकीचा मार्क मेमो किंवा चुकीचं सर्टिफिकेट आपल्याकडून देण्यात आलं किंवा दाखवलं तर आपलं तिथं ॲडमिशन कॅन्सल झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच आपले सर्व डॉक्युमेंट्स विद्यार्थी मित्रो जे आपण अपलोड केलेले आहेत तेच ओरिजिनल फॉर्ममध्ये असणं गरजेचं आहे. त्यातलंही एखादा डॉक्युमेंट जर आपल्याकडे नसेल ओरिजिनल फॉर्ममध्ये, म्हणजेच अपलोड करताना ते होतं आणि नंतर हरवलं किंवा गहाळ झालं आणि आपण ते जर त्यावेळेत सबमिट करू शकलो नाही तरी आपला प्रवेश 100% कॅन्सल करण्याचा अधिकार प्रवेश समितीला असतो. प्रत्येक कॉलेजमध्ये एक प्रवेश समिती असते जी की आपल्या ॲडमिशन जे आहेत ती ऑनलाईन करत असते. विद्यार्थी मित्रो ह्या सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष महाविद्यालयात जाऊन अशा प्रकारे आपल्या कागदपत्राची छाननी करणे, त्याचे प्रवेश शुल्क म्हणजेच फीस भरणे, जी की आपण ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तो जर व्हिडिओ आपण फीसच्या संदर्भातला पाहिला नसेल तर कृपया पाहून घ्या. त्याची लिंकसुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊयात. तर विद्यार्थी मित्रो, निर्धारित शुल्क म्हणजेच ॲडमिशन फीस आपल्याला भरावी लागते. ॲडमिशन फीस तुम्ही भरली, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स सर्व व्हेरीफाय केले, सर्व दाखवले, तपासले आणि ते करेक्ट निघाले तर विद्यार्थी मित्रो, आपलं ॲडमिशन पूर्ण होतं. आणि ॲडमिशन पूर्ण झाल्यानंतर अजून एक टप्पा आपल्याला पाहायला भेटतो, तर महाविद्यालयात तासिका म्हणजेच B.Ed महाविद्यालयाच्या तासिका आपल्याला सुरू झालेल्या पाहायला मिळतात व नियमित तासिका आपल्याला करणं गरजेचं असतं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, या सर्व टप्प्यामधून आपलं B.Ed प्रवेश काय होतो, पूर्ण होतो. हे सर्व टप्पे आपले बाकी आहेत. सर्वप्रथम आपला रिझल्ट अलॉट होईल, जाहीर होईल आणि जाहीर झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो, 3-4 दिवसामध्ये तो रिझल्ट लागेल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, लवकरच आपला रिझल्ट लागणार आहे. तसेच कॅप राऊंडसुद्धा आपला अलॉट होईल. आपल्या B.Ed cap round संदर्भात कुठल्याही आपल्या शंका कुशंका असतील, नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही नक्कीच आपल्याला उत्तर देऊया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.